जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमधील, महायुती सरकारमधील पहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या पार पडत आहे आणि त्यानिमित्तानं काही गोष्टी समोर येत आहेत. तेव्हा फडणवीस हे आमदाराच्या बाजूनं मंत्र्याच्या सहित नंबर 1वर आहेत, कारण त्यांचे आमदारही जास्तीचे आहेत, त्यांचे मंत्रीही जास्तीचे आहेत. नंबर 2वर असणारे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीसा पाठोपाठ ज्यांच्या आमदारांची संख्या, मंत्र्यांची संख्या जास्त आहे असे असणारे एकनाथ शिंदे आणि नंबर 3ला सर्वात कमी आमदार आणि कमी मंत्री असणारे अजितदादा पवार, असं हे महायुती सरकार. असं असताना देखील अर्थसंकल्पामध्ये ज्या काही घोषणा झाल्या, जे काही बजेट सादर करण्यात आलं, त्यातून मात्र हा क्रम आपल्याला वेगळाच पाहायला दिसतो. यामध्ये झुकतं माप भारतीय जनता पक्षाला मिळाले आणि तदनंतरचं माप एकनाथ शिंदे यांना मिळायला पाहिजे, तर ते माप अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळाले आणि तिसऱ्या नंबरची गोष्ट एकनाथ शिंदे यांना मिळाली. तेव्हा हे असं का, याचा जर विचार केला तर आपण त्याची जर आकडेवारी पाहिली तर भारतीय जनता पक्षाला 89,128 कोटीचा निधी त्यांच्या आमदार मंत्र्यांना मिळाला. साहजिक आहे, त्यांचं संख्याबळ भरपूर आहे, त्यांना निधी मिळणं अपेक्षित आहे. आणि त्यानंतरचा नंबर 2चा निधी शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदे यांना मिळायला हवा होता, तर तसं न होता दुसऱ्या दुसऱ्या क्रमांकावर अजितदादा पवार यांच्या पक्षाला 56,563 कोटी 45 लाखाचा निधी मिळाला. आणि जे दुसऱ्या नंबरवर एकनाथ शिंदे होते आमदारांच्या संख्येत, मंत्र्यांच्या संख्येत, त्यांना मात्र केवळ 41,606 कोटी 55 लाखाचा निधी मिळाला. यावरून असं दिसतंय की हा अर्थसंकल्प BJPच्या बाजूनं झुकलेला आहे आणि एकनाथ शिंदेंना दाबणारा अर्थसंकल्प आहे.
याचं मूळ कारण जर आपण पाहिलं तर 2019च्या निवडणुकीनंतर जेव्हा तत्कालीन एकत्र शिवसेना उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांनी महाविकास आघाडी स्थापन करून सरकारमध्ये ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि अजितदादा पवार उपमुख्यमंत्री झाले, त्यावेळेसही हा अर्थसंकल्प मांडायची जबाबदारी अजित पवारावरच होती आणि तो 2 वर्षाचा विजनवास, अज्ञातवास एकनाथ शिंदे यांना सहन न झाल्यामुळं त्यांनी 2022 साली बंड केलं आणि त्या बंडावेळेस त्यांनी प्रत्येक वेळी कारण दिलं की राष्ट्रवादीचे अजितदादा पवार हे आमच्या मंत्र्यांना, आमदारांना पुरेसा निधी देत नव्हते, तसंच आमच्या विभागाच्या मिटिंगा अजितदादा पवार घेत होते, म्हणून आम्ही महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा आणि सत्तेला लाथ मारण्याचा निर्णय घेतला. कुणी का उगाच सत्तेला लाथ मारून बंड करतं? लोक जातात ती सत्तेच्या दिशेनं, पण आम्ही सत्तेला सोडून जे बाहेर गेलो ते आम्ही आमच्या स्वार्थासाठी नाही तर महाराष्ट्राच्या जनतेच्या कल्याणासाठी. कारण आम्हाला कुठल्याही बजेटमध्ये मान दिला जात नाही, कुठलंही बजेट आम्हाला दिलं जात नाही, आमच्या विभागाच्या बैठका परस्पर पाठीमागे घेतल्या जातात, असे गंभीर आरोप त्यावेळेस एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मंत्र्यांनी, आमदारांनी अजित पवारावर केले होते आणि ते खरंच किती खरे आहे हे आज दिसायला लागले. कारण जेव्हा युती तयार झाली, देवेंद्र फडणवीसांसोबत एकनाथ शिंदे आले, त्यावेळेस कारभार सुरळीत चालला असताना सुद्धा गरज नसतानाही देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना त्यांची अखंड राष्ट्रवादी फोडून अजित पवारांना आपल्या गोटात समाविष्ट करून महायुती तयार केली आणि तिजोरीच्या चाब्या मात्र अजित पवारांच्या हाती सोपवल्या. तेव्हापासून आत्तापर्यंत जे काही चाललं त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे होते, त्यामुळं अजित पवारांना कुरघोडी करता आली नाही. पण आता 2024च्या निवडणुकीमध्ये जेव्हा पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदावर विराजमान झाले आणि एकनाथ शिंदे गुदमरल्यासारखे मागे पडले, तेव्हा एकनाथ शिंदेंचं महत्त्व कमी करण्यासाठीच की काय देवेंद्र फडणवीसांचा वरदहस्त असलेला हा अर्थसंकल्प एकनाथ शिंदेंच्या बाजूनं दबलेला आणि BJPच्या बाजूनं झुकलेला तर सरळ हाताने मदत करणारा राष्ट्रवादीसाठी ठरतो आहे. अशा वेळी एकनाथ शिंदे वारंवार नाराज राहतात हे जे आपण दाखवतो, हे जे आपण ऐकतो, हे जे आपण पाहतो ते खरंच वाटायला लागले. मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेंनी ज्या योजना चालू केल्या होत्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, त्या योजनेचा विस्तार केला नाही, तिला 2100 रुपये देऊ म्हणून आश्वासन दिलं होतं, त्या आश्वासनाला स्थगिती मिळालेली आहे, 1500वरच बोळवण चालू आहे. आणि आनंद दिघे साहेबाच्या नावानं सुरू केलेला आनंदाचा शिधा, जो की गुढीपाडव्याला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला किंवा दीपावलीला, महालक्ष्म्याला जो गोरगरिबासाठी आनंदाचा शिधा मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी योजना लागू केली होती, तिलासुद्धा आता अजित पवारांनी कात्री लावलेली आहे. त्यानंतर ज्येष्ठांसाठी तीर्थयात्रा योजना, याच्यासाठीही कुठलं बजेटमध्ये योगदान नाही आहे, ही योजना पेंडिंगमध्ये पडल्यात जमा आहे. तिसरी गोष्ट, शिवभोजन थाळी, जी की मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी चालू केली होती, तिच्यावरही आता संक्रांत आली आहे. तेव्हा अजित पवार यांनी 2024च्या निवडणुकीनंतर तात्काळ फडणवीसांना मी उपमुख्यमंत्री होण्यास तयार आहे, आपला पाठिंबा कायम आहे, एकनाथ शिंदेचं तेवढं पहा असं म्हणून एकनाथ शिंदेंना कमी लेखण्याचा, त्यांचं महत्त्व कमी करण्याचा, त्यांना दाबण्याचा जणू काही सपाटाच चालवला आहे. कारण खमके अजित पवार फडणवीसांच्या साथीला असल्यामुळं आणि खुद्द फडणवीसांचे 132 आमदार असल्यामुळं एकनाथ शिंदे दाबल्या जात आहेत, त्यांचं महत्त्व कमी केल्या जात आहे. निवडणुका तर लढल्या एकनाथ शिंदेच्या नावावर, मतं तर मागितली लाडक्या बहिणीच्या जीवावर, पण त्याच योजनांना आता बंद करून एकनाथ शिंदेंना दाबण्याचा प्रयत्न होतोय हे मात्र निश्चित. आणि अजित पवारांनी जे 2019मध्ये केलं तेच आता करणार आहेत. अशा वेळी एकनाथ शिंदे पुढे काय निर्णय घेतील हे आपण पाहू. तोपर्यंत याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते निश्चित कमेंटमध्ये लिहा की अजित पवार हेतू पुरस्पर शिवसेनेला निधी कमी देऊन शिवसेनेच्या योजना बंद करण्याचं धोरण आखत आहेत का? त्याबद्दल तुमचेही प्रश्न, तुमच्याही कमेंट्स आम्हाला लिहून पाठवा, म्हणजे आम्हाला पुढील व्हिडिओ करण्यासाठी त्याची मदत होती. पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. तोपर्यंत जय जिजाऊ.